इथं उपस्थित असलेले जत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय राम फरकांडे साहेब यांचं प्रथमतः मी सर स्वागत करतोय. तसेच या कार्यक्रमात उपस्थित असलेले शिक्षण विभागाचे ज्येष्ठ विस्ताराधिकारी आदरणीय अन्सारभाई शेख साहेब यांचे मी सर स्वागत करतोय. तसेच या कार्यक्रमास उपस्थित असलेले नूतन विस्ताराधिकारी आदरणीय दिलीप वाघमारे साहेब यांचे स्वागत करतोय. विस्ताराधिकारी गवारे साहेब, आमचे छोपाई जिल्हा परिषद सांगलीचे अधीक्षक आमचे मित्र रफीभाई इंडिकर सर, तसेच या कार्यक्रमात उपस्थित दैनिक केसरीचे संपादक व TV1 चॅनलचे सांगली जिल्हा मुख्य संपादक आदरणीय मनोहर पोकळे सर यांचे सर स्वागत करतोय. तसेच या कार्यक्रमात उपस्थित आमच्या लेखिकवरी कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष गरुड, आमचे वरिष्ठ लिपिक रोहित शिवशरण, दत्ता कोळी, रेखाताई कोळी मॅडम, आमचे चंदू कांबळे या सर्वांचं जत पंचायत समितीच्या वतीने स्वागत करतोय.
जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती उत्साहामध्ये साजरी. आज जत पंचायत समिती जत येथे भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे यांच्या शुभहस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व उपस्थित सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ विस्ताराधिकारी अन्सर शेख यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी नूतन विस्ताराधिकारी दिलीप वाघमारे, विस्ताराधिकारी TL Gawari, जलसंधारण विभाग छोटे पाटबंधारे विभाग सांगली जिल्हा परिषद सांगलीचे अधीक्षक रफिक इंडिकर, लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संतोष गरुड, रोहित शिवशरण, चंद्रकांत कांबळे, रेखाताई कोळी, दत्ता कोळी व TV1 मराठीचे संपादक व सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे अध्यक्ष माननीय मनोहर पवार यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती जतचे सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत प्रस्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय RD Kamble साहेब.
यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस शिक्षक दिवस म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. भारतीय तत्त्वज्ञानाचा संपूर्ण जगामध्ये एक चांगल्या पद्धतीने प्रचार करून भारताची विश्व कुटुंबकम ही कल्पना संपूर्ण जगामध्ये पोचवणारे आपल्या भारताचे खऱ्या अर्थाने तत्त्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस आहे. त्यांची कामाची सुरुवात ही शिक्षकापासून झालेली होती आणि शिक्षक ते राष्ट्रपती हा त्यांचा प्रवास हा एक आदर्श असा प्रवास होता आणि तो प्रवास, त्यांचं जीवनकार्य, त्यांनी केलेलं शैक्षणिक कार्य सर्वांना सर्वश्रुत व्हावं या उद्देशानं त्यांचा जन्मदिवस हा संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. शिक्षकांच्या प्रती सन्मान करण्याचा, आदर करण्याचा, त्यांना प्रेरणा देण्याचा हा दिवस आहे. हा दिवस आज आपल्या पंचायत समितीमध्ये पण साजरा केलेला आहे. यानिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद आहे आणि त्यांना माझ्यातर्फे, आमच्या शिक्षण विभागातर्फे डॉक्टर राधाकृष्णन यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.